हाय गाईज, आज बनवतो आपण रवा बर्गर. तो कसा बनवतात ते बघूया. इथे आपण चॉपसाठी घेतलेले फरसबी, गाजर आणि सिमला मिरची. आता हे आपण बारीक करून घेऊया. ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसऱ्या कुठल्या व्हेजिटेबल ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता.
तेल टाकून घेते.
आता रवा बर्गरसाठी आपण आलू टिक्की बनवून घेतोय. ती कशी बनवतात ते बघूया. आपण पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यात आपण टाकूया जिरं. इथे आता आपण जिरं घेतलेलं आहे. मग आपण त्यात टाकूया चॉप केलेल्या व्हेजिटेबल्स. इथे आता आपण मसाले घेतले आहेत, ह हळद, तिथे
लाल तिखट, धणे धणे बोल धणे पावडर, पावडर, मीठ आणि आमचूर पावडर.
लाल तिखट घेतलेलं आहे, धणे पावडर, जिरे पावडर, मीठ आणि आमचूर पावडर असे मसाले घेतलेले आहेत.
हे आपण भाजी करतो.
आता हे आपण भाजीत टाकतोय.
जरा शिजून घेतोय. हे सगळं टाकून घेऊया.
आता इथे मसाले आपण भाजीत टाकलेले आहेत. आता त्यात टाकतो आपण. आता इथे आपण टाकतो दोन उकडलेली बटाटी. आता हे आपण स्मॅश करून घेऊया एकत्र. इथे आलू टिक्कीची भाजी आपण रेडी करून घेतलेली आहे. आता आपण फूडची प्रोसेस करून घेऊया. इथे आता आपण एक कढई घेतलेली आहे, त्यात आपण टाकतोय तेल. आता आपण त्यात टाकून घेऊया जिरं. आता आपण हे टाकतोय चिली फ्लेक्स.
आता त्यात आपण टाकतोय दीड वाटी पाणी. एक इथे दीड वाटी आपण पाणी टाकलेलं आहे.
उकळू द्या मग रवा.
ह्यात आता आपण टाकतोय चवीनुसार मीठ. आता इथे पाणी उकळले, आपण त्यात टाकतोय रवा.
एक वाटी रवा, त्यात दीड वाटी पाणी घेतलं.
एक वाटी रवा घेतलेला आहे आपण आणि तो आपण आता हलवून घेऊया.
आता आपण थंड करून घेऊया. झालं आपलं.
इथे आता आपला रवा झाला आहे, आता त्याला आपण थंड करून घेऊया. आता इथे आपला रवा थंड झालेला आहे, ह्याचा आपण डो बनवू. इथे आता आपण डो बनवून घेतोय.
हे बनवून घेऊया
इथे आता आपण डो बनवून घेतलेला आहे. आता इथे आपण आलू टिक्की बनवून घेऊया. अशाच आपण सर्व ह्याच्या टिक्की बनवून घेऊया एक एक करून. आता इथे आपण डोच्या गोल गोल आकाराने रव्याचे असे आपण गोल गोल आकार बनवून घेऊया. असेच सर्व आकार ह्या डोचे बनवून घेऊया. आता इथे गोल गोल आकार बनवून घेतलेले आहे आपण रव्याचा. आता त्यात आपण भरणार आलू टिक्की. इथे आपण आलू टिक्की भरले, वरून एक रव्याचं गोल गोल
सर्व असेच.
असा आता आपला रव्याचा बर्गर बनवलेला आहे आपण. असेच आता आपण सर्व करून घेऊया सेम प्रोसेसने. इथे आता आपण बर्गर बनवून घेतलेत. आता हे आपण शायडो फ्राय करून घेऊया पॅनमध्ये. इथे आपण सुरीने त्याला रेषा उठवून घेतोय, रेषा मारून घेतोय म्हणजे.
उठल्या की नाही? उठल्या.
उरले.
दाबलं तर त्यातले हे आहेत ना.
आता ह्याला आपण साईड फ्राय करून घेऊया. इथे
आता पलटी करून घेऊया.
आता आपण ह्याला पलटी मारून घेऊया. इथे आपण पलटी मारून घेतलेलं आहे.
परत एकदा पलटी कर.
आता आपण इथे पलटी करून घेतोय.
असे कलर येईपर्यंत त्यांना करून घ्यायचं. तर त्या साईडला पण असा कलर येईपर्यंत करून घेऊया.
आता इथे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आता ह्यांना आपण काढून घेऊया.
दुसरे पण त्यात ठेवूया.
इथे आता आपले रवा बर्गर रेडी झालेले आहेत. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.